शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. Arangaon Dumala त्या व्हिडिओबद्दल होणार चौकशी, त्या मृत व्यक्तीला मिळणार का न्याय? श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमाला येथील एका बनसी आढाव व्यक्तीचा संशयास्पद मृतदेह कॅनॉलमध्ये आढळून आला होता. परंतु त्यावेळी पुराव्याअभावी त्या मृत व्यक्तीच्या संशयितास सोडण्यात आले होते. परंतु त्याच्या वडिलांची खळबळजनक व्हिडिओ समोर आला असून त्यात गुन्हा कसा घडला व त्यासाठी कसे लाखो रुपये देऊन मुलाची सुटका करून घेतली याबाबत सविस्तर चर्चा दिसून येत आहे. यामुळे सर्व स्तरात संताप व्यक्त होतो आहे. याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व मृत व्यक्तीस न्याय मिळावा यासाठी काही ग्रामस्थ पाठपुरावा करणार आहेत. सविस्तर वृत्त असे की आरणगाव दुमाला येथील बन्सी आढाव हे पाटकरी कुकडी येथे कार्यरत होते. यातच त्यांचे खात्यातील विठ्ठल चंद्रकांत पोटे हेही त्याच खात्यात काम करत होते. दोघेही एकाच गावात असल्याने त्यांची घनिष्ठ मैत्री असल्याचे दिसून येत होते. परंतु त्यांच्यात एक गोष्टींमधून वाद असल्याचे या व्हिडिओमधून दिसत आहे. बन्सी आढाव यांचा मृतदेह कुकडे कॅनॉलमध्ये बेवारस तरंगताना त्यावेळी दिसून आला होता. संशय म्हणून विठ्ठल पोटे यास अटक व तपास सुरू होता. परंतु सबळ पुरावे नसल्याने त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली. परंतु सराईत असलेल्या गुन्हेगाराप्रमाणे विठ्ठल पोटे व त्यांचे कुटुंबीय इतर व्यक्तींना भीती दाखवण्यासाठी केलेला गुन्हा व तो कशा पद्धतीने आम्ही मिटवला, आमची दहशत कशी आहे यासाठी वापर करत होते. यातच त्यांनी केलेला गुन्हा व त्याबाबत केलेली वाच्यता सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असून यामुळे तपास यंत्रणा व न्यायव्यवस्था यावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे, अशी नागरिकांची भूमिका आहे. लाखो रुपये खर्च करून मोकाट सुटलेल्या पोटेंची पुन्हा चौकशी होणार, बन्सी आढाव यांच्या मृत्यूचा पुन्हा खुलासा होणार, मृत व्यक्तीला न्याय मिळणार, व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे गुन्हा लपवण्यासाठी सहकार्य करणारे पप्पू, नातेवाईक व गुरुजींची चौकशी होणार असे एक ना अनेक प्रश्न यामुळे उपस्थित झाले असून या मृत्यूची दखल घ्यावी म्हणून वरिष्ठ स्तरावर ग्रामस्थ व सुजाण नागरिक प्रयत्न करणार आहेत.
दोन हजार आठची एक घटना आहे आरणगाव दुमाला इथली, ज एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता आणि त्याचा तपास झालेला होता, पण पुढे अनफॉर्च्युनेटली त्यामध्ये काही मिळालं नाही. आता ही गावातल्या किंवा परिसरातल्या लोकांना आव्हान आहे की यामध्ये आपल्याकडे जर काही माहिती असेल आणि काही पुरावा असेल तर आपण पोलिसांना संपर्क करावा, कारण काही कोणती पण केस जी आहे तर ती पुरावा जर आपल्याला प्राप्त झाला तर आपल्याला त्याचा तपास नंतरही करता येतो. तर यामध्ये काही आमच्याकडे गोष्टी येत आहेत तर त्याच्यामध्ये अधिक जर कुणाकडे काही माहिती असेल तर आपण आम्हाला संपर्क करावा. धन्यवाद.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.